हा, आमची गाडी झाली पंक्चर. काय हे निकालो नाही हात से. ये निकालो ना उसमें. तर चला, आपण चाललेलो आहे काळूबाईला दीदीला घेऊन आणि सगळे गँग आहे आपल्याबरोबर. भैया, चावी दे रे.
आई कुठे गेले?
असा बेस ऑन.
चाल, ते म्हणले मला बाहेरच बसायला लागेल, चावी नाही.
बसा बाहेर ना. भैया, ड्रोन काय करू? चार्जिंग किती आहे रे? धर. तो चलते है.
ते दिले पण ते.
बंदर ते गाडी बसले, ते उठत पण नाही, बघितलं का? वान्य रे ते.
काय?
सगळं डेंजर आहे.
सगळ्या डेंजर म्हणजे माणसं सुद्धा मारते ती डायरेक्ट. गाडीचं गाडी अडवतात.
चिवडा.
गाड्या अडवून डायरेक्ट लुटतात गाड्या, बघितलं का?
ज्यांच्या खिडक्या उघड्या त्यांच्या अटॅक.
नाही, ते लुट्यारू आहेत, लुट्यारू बंदर म्हणते त्यांना.
त्याची खिडकी उघडी होती दाद्या.
कोणाची?
अजून पण उघडी आहे.
कोणाची?
पुढे चाललं तो दिसला का?
हा की मग.
त्याच्यामुळे त्यांनी अटॅक केला. पण तसं नसतं अटॅक केला.
आणि गाड्या अडवून बघ की चोरांच्या वर तारा त्यांची. तिकडे वृंदावनला गेलो, तिकडे पण मोबाईल मा चोरला असतो त्यांनी. चोरटे आहेत माकडले. हे आहे
ट्रेन पण आहे हा माकडं.
काळूबाईचा घाट.
इथे एक ग्रुप आहे.
भाऊ, लक्ष दे की पुढं. इकडं पण आहे. हो, इथं किती बसले तो हो डाका टाकायला. तर आपण मांढरदेवीला आलेलो आहे. तर एकदम मोर आणलेली आहे गाडी. चला खाली. तर पार्किंग यांना प्रत्येक ठिकाणी वर यायला 20, परत तिथं वर यायला 50, 70 रुपये पैसे घेतले त्यांनी. सगळीकडे पैसे पैसे कारवाई आहे. लुटमारी. इकडंच लाव, इकडून ड्रोन उडू, कोण नाही काय बोलणार आपल्याला. हा, बरोबर ना? घेऊ का पुढं ड्रोन उडून आपला गाडी ठेवून जाऊ वर? काय म्हणायचं तुला? पाया पडू.
राहू दे का इथं. तर अशा प्रकारे इथं पार्किंगला गाडी लावतोय आम्ही. तर त्याला बघू पुढे. ड्रोन झाला असेल चार्जिंग ना? तर आपण आता आलेलो आहे. आम्ही आता इथं काळूबाईचा ड्रोन शॉट घेत होतो. रोड इथनं गाडीला कसं सरणार माहिती आहे वर जाताना?
इथं मोड काय काम आता कुठला
इथनं आपल्याला गाडी नाही. तो वर जाऊन ये ना, तो वर जाताना इथून वर जा पाहिला तो पाय पाय तो वरच थांब, मी गाडी घेऊन येतो नाही का. आणि व्हिडिओ काढ मोबाईल मस्त आणि 1x मध्येच काढ.
ट्रॅक्शन कंट्रोल
तर काळूबाईला आलेलो आपण, होऊ शकतं.
ट्रॅक्शन
इथंच गाडी लावली होती पहिलं पण, त्या फर्स्ट टाइम आलं त्यावेळेस पण. तर चला जाऊ, मस्तपैकी सनसेट होतोय आणि आम्ही ड्रोन शॉट घेतलेले आहेत.
ओळखीच आहे हा, बरोबर वेंटो
काय आठवलं का आता? इथं त्यावेळेस लय हे होतं, गाजबाजलेलं होतं.
इथं हे ओके काम चाललंय का आता ते बारकं तिथं होतं.
हां, तर चला वर जाऊ, लय चढायला स्ट्रगल करायला लागतोय. तर आता आपण मंदिरात जायला रोड इकडून आहे. बस
चला दादा याचा व्हिडिओ घेतला असता.
दीदी आली पुढे, आम्ही वर चढतोय, बघू पुढे. दीदी आली तर. हे झालं दर्शन.
हा, एक नंबर दर्शन झालं.
ड्रोन दिसला का?
नाही.
नाही दिसला का?
आलो आम्ही पाया पडून.
आलो आम्ही दर्शन घेऊन. चला दर्शन घेऊन आपण.
त्याच्याद्वारा.
लयच अवघड वर चढायचं, गर्दी नाही पण काय तेवढं तर बरं आहे कारण.
म्हणली बाकीचे रस्ते म्हणलं आपल्या पोरांना काय नाही.
वर आलेलं आपण. इथं तेल घालतात वाटतं. आतमध्ये दर्शन, इकडं मंदिर आहे. जायला रोड कुठून आहे? हा तिकडून दिसतोय बाया रोड. आज जायला रोड कुठून आहे? सनसेट, मस्त सनसेट होतोय.
इतर वेळेस लय गर्दी असणार. तर आपण मंदिराच्या आवारात आलेलो आहे आणि हे मांढरदेवीचं सगळ्या स्टार्टिंगला मी ड्रोनचे व्हिडिओ टाकले होते ब्लॉगच्या स्टार्टिंगला, पाहिलं असतं तुम्ही. वरून एकदम डोंगरात आहे, खतरनाक घाट भेटले, डेंजर आहे इथं, डेंजर. तर चला डायरेक्ट दर्शनाला. हो,
कारण घरी लांब
इथून एंट्री म्हणजे काय दिस मंदिर. व्हिडिओ काढण्यात मनाई आहे. आपलं दर्शन करून आलेलो आहे आपण, आपलं दर्शन झालेलं आहे, आपण बाहेर पडत आहोत. बघू शकता. झालं का? आतमध्ये व्हिडिओ काढण्यास मनाई होती, त्याच्यामुळे आपण मोबाईल बंद केला. तर चला आता उतरू, बघू पुढे. चाय.
चहा घे.
या घाटाला काय नाव आहे?
काय माहित, त्यांना विचार ना काय घाटे. नीट धर, सांडवशील.
दादा? या घाटाचं नाव काय आहे? मांढरदेवी घाट. मांढरदेवी घाटात थंपेरे चाय. भैया दाखा नको लावू मला. मस्तपैकी ड्रोन व्हिडिओ. आपला चहा तोंड झालेला आहे.
दुली ना नजर लागते मग मळलं नाही लागत.
धर.
मळल्यावर नजर नाही लागत.
असा मस्तपैकी सनसेट आपली गाडीत आहे.
साईडला येत इकडं उतरायला.
तिथे फोटो काढायचा. चला, मस्तपैकी सनसेट घाटात होते, मांढरदेवी घाट.
आता इथं येणार 3x मध्ये.
अ
ते व्हिडिओ पाहिजे आता इथं येणार तो 3x मध्ये.
चल नंतर काढू आता.
आता नाही परत.
तर चला आता आपण चाललोय वीरला, बघू पुढे.
बघू पुढे.
चला आता मांढरदेवी दर्शन करून आपण आलेलो आहे आता वीरला. चलते है, इधर लगाई गाड़ी. देखो वीर का टेम्पल के साइड में लगाई. इंडिकेटर चालू राहिला.
तिथे बाहेर आवारात एवढी काही थंडी जाणवत नाही इथे.
आपण आलेलो आहे आता तर मंदिर. तिकडे जास्त व्हायला गर्दी जास्त होते.
ते कसं उंच होत ना.
बस स्टँड पण आहे.
मंदिरात आले.
हा?
मंदिरात आले म्हणतो बरे. होय ते.
हा?
मंदिरात आले म्हणतो बरं आहे की.
अरे सकाळी पाणी
मस्त वाश. दे त्यांना फोडायला. आपलं दर्शन झालेलं आहे आणि आपण बाहेर आलेलो आहे. चला, आपलं म्हस्कोबाचं पण दर्शन झालेलं आहे आणि आपण चाललेलो आहे घरी. बघा पुढे विथ डे 6. करेक्ट 10,002 किलोमीटर झाले गाडीचे. आ गए आपण दीदी के घर. चला शेट, या, उतरा. बघू पुढं. बघू दे मला.
<laughs>
किती बोताळे खायला बघू दे पटापट.
मी खायचे नाही.
नको खाऊ, बघू बरं किती कंट्रोल करते. हा, आमची गाडी झाली पंक्चर.
माझ्या आता इथं निघायचं याला.
काय?
हे कैसा निघालतंय?
ये निकालो ना इस हाथ से.
तार तार होता है अंदर उसको.
ये निकालो ना उसमें.